श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तीन दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत. खूप जणांचे मेल, व्हॉट्सअपला मेसेज, मला कॉलही आले, कॉल रिसीव्ह करू शकले नाही कारण मी बाहेरगावी होते. आणि तुमच्यासाठी छान असं मंगळसूत्राचं मिनी गंठनचं स्वस्तात मस्त असं कलेक्शन मी घेऊन आलेली आहे. लवकरच तुम्हाला दाखवणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये, सुनेत्राज लाईफस्टाईल या व्हिडिओमध्ये. खूप स्वस्तात मस्त डेली यूजसाठी अशी छोटी गंठन, ऑफिशियल स्त्रिया, आपण घरातल्या स्त्रिया सगळेच घालू शकतो असे स्वस्तात मस्त छान गंठन मी आणलेले आहेत. कॉस्मेटिकचा माल पण लवकरच मी तुम्हाला छान छान वस्तू तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि त्याच गडबडीत मी दोन तीन दिवस होते, म्हणजे बहिणीसोबत मुंबईला गेले होते. छान अशी तिनं गाऊनच्या कपड्यांची खरेदी केलेली आहे. तुम्हाला गाऊन शिवून हवे असतील छान छान तरीही सांगा. चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे शुक्रवार आणि शुक्रवारी कशा सेवा कराव्यात हे मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं आहे. मी आज पुन्हा एकदा तुम्हाला शुक्रवारची एक सेवा देणार आहे. ही जी शुक्रवारची सेवा आहे ही प्रत्येक महिलेनं नक्की करावी आणि ही सेवा केल्यानं काय तुम्हाला फायदा होईल तर घरामध्ये तुमच्या बरकत येईल, भरभराट येईल, प्रगती होईल आणि घरामधली जी अलक्ष्मी असेल ती दूर होईल. प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही आपल्याला केंद्रामध्ये दिवाळीत दिली जाते. ही जर तुम्ही प्रत्येक शुक्रवारी केली तर तुमच्या घरामध्ये खूप चांगला फायदा तुम्हाला होणार आहे. केरसुनीचा उपाय करायचा आहे किंवा झाडू, झाडू असू दे किंवा केरसुनी, नवीन झाडू तुम्हाला शुक्रवारी घेऊन यायचा आहे किंवा गुरुवारीच घेऊन आलात तरी चालेल किंवा नवीन असेल झाडू ठेवून दिलेला तो घेतलात तरी चालेल. सर्वप्रथम त्या झाडूने तुम्हाला संपूर्ण घर झाडून घ्यायचं आहे. सर्वप्रथम संपूर्ण घर झाडून घ्यायचं आहे, म्हणजे दिवाळीपेक्षा थोडा वेगळा उपाय आहे. घरातल्या सगळ्या जाळ्या, जळमट सगळं काही शुक्रवारी तुम्हाला काढायचं आहे. सकाळी, दुपारी, संध्याकाळी सहाच्या आत कधीही हा उपाय करू शकता. संपूर्ण घर झाडून झालं की घरातल्या सगळ्यात मागच्या भिंतीपासून न उचलता झाडू असा एका रेषेत पुढच्या दारापर्यंत आणून उमऱ्यावर तीन वेळा आपटायचा. आता हा विधी करताना म्हणजे मागच्या भिंतीपासून पुढच्या दारापर्यंत झाडू अशा पद्धतीने न टेकवता असा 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 आणताना अलक्ष्मी निसारण, अलक्ष्मी निसारण, अलक्ष्मी निसारण असं म्हणत म्हणत झाडू आणायचा. तो तीन वेळा उमऱ्यावर आपटायचा. तेव्हा सुद्धा अलक्ष्मी निसारण, अलक्ष्मी निसारण असं म्हणायचं. आणि त्यातला झाडूतला किंवा केरसुनीतला एक फाडा म्हणजे जो तो असतो ना सूत, जे झाडून आपण जे काढतो त्यातला एक काढायचा आणि बाहेर काढ टाकून द्यायचा. बाकी आपला झाडू घरात ठेवायचा. तो दुसऱ्या दिवशी केरात टाकून दिला तरी चालेल. जो आपण एक भाग काढणार आहोत तो केरात टाकून दिला तरी चालेल.
हा झाला पहिला उपाय झाडूचा, जो तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी केला तरी चालेल किंवा महिन्यातून एकदा. आता प्रत्येक शुक्रवारी काय आपण झाडू आणू शकत नाही, आहे त्या घरातल्या झाडून केला तरीही चालेल. पहिल्या गुरुवारी फक्त पहिल्यांदा उपाय करताना हा नवीन झाडू आणून उपाय करायचा आहे, हे लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे त्या घरात आणलेल्या झाडूची सर्वप्रथम तुम्हाला पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचे आहे. कलावा जर घरात असेल तर कलाव्याचा दोरा त्याला बांधायचा आहे. लाल पिवळा जो कॉटनचा धागा असतो त्याला कलावा म्हणतात, तो तुम्हाला बांधायचा आहे आणि मग हा उपाय करायचा आहे. शुक्रवारी संध्याकाळी तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत सोळा वेळा श्रीसुक्त, नाही जमलं काळजी करू नका, एक वेळा श्रीसुक्त म्हणत तुम्हाला, किंवा श्रीसुक्त जमत नसेल ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला कुंकुमार्चन प्रत्येक शुक्रवारी करायचं आहे. कुंकुमार्चन करण्याच्या आधी श्रीयंत्र एका ताटलीत घेऊन संध्याकाळच्या वेळेत त्याचा अभिषेक करायचा. अभिषेक कसा करायचा? पाण्याने एकदा, पंचामृताने एकदा आणि पाण्याने एकदा. श्रीयंत्र कुबेरयंत्र तुम्ही माझ्याकडून मागवता, त्याच्यावर सेवा घडल्या पाहिजेत. असं नाही की तुम्ही नुसतं मागवलं आणि ते घरात पडून राहिलं, असं बिलकुल करायचं नाही. पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा, स्वच्छ कोरडं पुसायचं आणि एका प्लेटमध्ये ते घेऊन त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करताना ही तीन बोटं अशा पद्धतीने वापरायची, खालून वरती असं कुंकुमार्चन करायचं. शक्यतो नसेल जमत पाचही बोटांना केलं तरी चालेल, काहीही हरकत नाही, पण खरी पद्धत तीन बोटांची आहे. तर कुंकुमार्चन करायचं आहे. त्या कुंकुमार्चन करत असताना तुपाचा दिवा तेवत राहिला पाहिजे. तुपाचा दिवा हा कंपल्सरी आहे. आणि कुबेर दिवा जो आपण मी तुम्हाला परवा व्हिडिओमध्ये दाखवला, मागवायचा असेल खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करा. कुबेर दिवा गाईच्या अयोध्या तुपाच्या वाती ज्या एक मिनिट दहा एक तास दहा मिनिटं जळतात, प्युअर गाईच्या तुपाच्या ओरिजिनल वाती आपल्याकडे आहेत. लोबांचा धूप आहे. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज करा, तुमच्यापर्यंत मी या ऑर्डर पोहोचवीन. श्रीयंत्र कुबेरयंत्र सुद्धा मिळेल. कुबेरयंत्राची सुद्धा शुक्रवारी सेवा करायची असते. कुबेरयंत्राला सुद्धा अभिषेक करायचा. कुबेरयंत्रावर तुम्हाला अभिषेक करून ओम श्री कुबेराय नमः किंवा धम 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 या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ही झाली कुबेर देवांची सेवा आणि ही झाली लक्ष्मीची सेवा. त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला न विसरता शुक्रवारी काय रोजच म्हणायचं आहे. जिथं माता लक्ष्मी तिथं विष्णूंची सेवा म्हणून व्यंकटेश स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. आणि विष्णूंची सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्र लक्षात ठेवा. हे सगळं झाल्यावर महालक्ष्मी अष्टकमचा सोळा वेळा पाठ करायचा आहे. एकदा म्हणायला एक मिनिट लागतो, सोळा मिनिटं काढा आणि प्रत्येक शुक्रवारी महालक्ष्मी महालक्ष्मी अष्टकम गुरुवारच्या मार्गशीर्षाच्या पुस्तकातल्या शेवटच्या पानावर महालक्ष्मी अष्टकम आहे, तेही तुम्हाला करायचं आहे. प्रत्येक शुक्रवारी लक्ष्मी कुंचनची सेवा जे आपल्याकडे लक्ष्मी कुंचन अवेलेबल आहे, तांब्याच्या भांड्याचं आपल्याकडे आहे, सगळ्यात चांगलं आहे, तांबा पितळ दोन्ही चांगलं असतं. ते लक्ष्मी कुंचनची सेवा सुद्धा तुम्ही करू शकता. लक्ष्मी कुंचन माझ्याकडून मागवू शकता. लक्ष्मी कुंचन मागवून त्याची सेवा करा. त्या लक्ष्मी कुंचनची सुद्धा खूप प्रभावी सेवा आहे. लक्ष्मी कुंचन मागवल्यानंतर ते तुम्हाला त्यामध्ये तांदूळ भरायचं आहे, त्यातलं साहित्य त्यात भरायचं आहे, हळकुंड, धने, दोन लवंगा, दोन इलायची त्यामध्ये ठेवायचं आहे, त्याची पूजा करायची आहे आणि सुंदर असा त्याला गजरा वाहून त्याच्यापुढे लोबान धूप, गाईच्या धुपाच्या वाती हे सगळं लावून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. ही झाली लक्ष्मी कुंचनची साधी सोपी सेवा. लक्ष्मी कुंचन मागवायचं असेल तरी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुमच्या सेवेसाठी मी या वस्तू वाढवत आहे. खरं तर खरं सांगते, इतक्या वस्तू ठेवणं आणि देणं मला झेपत नाहीये, पण मी या सेवा तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात अशी तळमळीची इच्छा माझी आहे. मला अनेक महिलांचे मेसेज आले की लक्ष्मी कुंचन तुमच्या हस्ते आम्हाला घ्यायचं आहे आणि म्हणून मी त्याची सुरुवात केली आहे आणि हळूहळू अजून खूप वाढवणार आहे. त्यामध्ये अनेक गोष्टी, धार्मिक वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. कोणत्याही आलतू फालतू गोष्टी नाही, ज्याचा फक्त फायदा होईल. लक्षात ठेवा, नुसत्या अंगठ्या घातल्या, रत्न घातल्या आणि आपलं काम संपलं असं नाही. आपल्या हातून सेवा सुद्धा घडाव्या लागतात. तेव्हा जेव्हा बघा परीक्षेमध्ये आपण अभ्यास करतो तेव्हा आपण पास होतो. देवाकडे नुसते लाखो करोडे करोडो मागता, पण तुम्ही देवासाठी किती करता, किती वेळ काढता याला सुद्धा महत्व आहे. आणि असं नाही की मी खूप मोठ्या मोठ्या सेवा देते, खूप लहान लहान सुद्धा सेवा देते. आता हे सगळं सांगितलेलं ज्यांना जमणार नाही त्यांनी फक्त कमळगट्टाच्या किंवा स्फटिकाच्या माळेवर शुक्रवारी अकरा माळी ओम श्री महालक्ष्मी नमः इतकाच जप करा आणि घरामध्ये फरक बघा. आणि लोबांचा धूप जो माझ्याकडे आहे तो प्रज्वलित करा. बघा तुम्ही, नाही तुमच्या घरात लक्ष्मी स्थिर झाली, नाही लक्ष्मीची भरभराट झाली तर मी तुम्हाला शब्द लिहून देते की हे नाही घडलं तर बघा. आणि हे सगळं महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे अवेलेबल आहे, हे सगळं तुम्ही मागवू शकता. व्हॉट्सअपवर थोडा रिप्लायला उशीर झाला तरी रागवू नका. कुणीही सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर सोडून पैसे सेंड केलेत किंवा तुम्हाला कमेंटमध्ये कुणी जर वेगळा नंबर दिला तर त्याला जबाबदार मी राहणार नाही, कारण असे प्रकार घडत आहेत. फक्त मी स्क्रीनवर देते तो एकच नंबर माझा आहे, दुसरा कोणताही नंबर माझा नाहीये, हे लक्षात घ्या. सेवा करा, गुरूंच्या चरणी समर्पित व्हा. गुरूंची म्हणजे स्वामींची सेवा करा, माता लक्ष्मीची सेवा करा, आपल्या कुलदेवीची सेवा करा, म्हणजे सगळी भरभराट आपली होईल. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.